अग्निशमन अधिकारी आणि जवानांसोबत जेव्हा पोहोचलो तर इथे बिल्डिंग कोलॅप्स झालेली होती. त्याच्यामध्ये दोन लोक अडकलेले होते. त्या दोन लोकांचे नावं एक आहे सैफ अली म्हणून आणि रुखसार खातून म्हणून होतं. हे लोक बिल्डिंगच्या आतमध्ये अडकले होते. ते जिवंत होते, ते आवाज देत होते. अग्निशमन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी त्यांना जिवंत बाहेर काढलं दोघांना. आणि एक जण मोहम्मद मिराज म्हणून एक मिसिंग आहे आणि आता सध्या समजलेलं आहे की त्याच्यासोबत आणखी एक लोक व्यक्ती आहे, तर त्याचं शोधकार्य चालू आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये.
सर, याच्यामध्ये लोक राहत होती का? म्हणजे फॅमिलीज किती होत्या कळलंय?
सर, तेवढं तर काही कळू शकलं नाही, पण ही बिल्डिंगमध्ये लोक राहत होते असं समजलेलं आहे.
मग ती पडायच्या वेळेला बाहेर निघाली होती किंवा पडा पळाली होती असं काय?
रिक्षावाल्याने त्यांना, सलूनवाल्याने त्यांना बाहेर काढलं.
हां, सलूनवाले जे होतं म्हणतात इथले जे, त्यांनी सांगितलेलं आहे की त्यांना बिल्डिंग पडत आहे म्हणून, तर बरेचसे लोक त्यातनं बाहेर इव्हॅक्युएट करतात आलेले.
सर, किती लोक काम करतात ते आपत्ती व्यवस्थापन साधारणपणे?
सर, इथे आपल्या इथे आपल्या इथे नाही म्हटलं तरी सी बी डी अग्निशमन केंद्र, वाशी अग्निशमन केंद्र, नेरूळ अग्निशमन केंद्र इथे नाही म्हटलं तरी एक साठ ते सत्तर लोक आपल्या इथे काम करत आहे.
शंभर लोक असतात. नेरूळ.
त्यानंतर मग एन डी आर एफची टीम आपण इथे बोलवलेली आहे सध्याच्या.
हो, thank you.